फायनली आमचं घाट ट्रेनिंग झालेलं आहे. तर मॅडमना आपण विचारूया की madam, Sai Samarth driving school join करून कसं वाटलं आणि माझ्याकडे गाडी शिकून कसं वाटलं? तर मॅडम, काय सांगाल थोडक्यात?
एक महिन्यापूर्वी मी जॉईन केला होता क्लास, पण आता इतकं छान चालवते मी. कॉन्फिडन्स दिलाय सरांनी खूप छान, प्रवीण सरांनी, आणि मी आता चालवू शकेन नक्कीच. तुम्ही साई समर्थला नक्की आजच व्हिजिट द्या आणि तुम्हाला जर गाडी शिकायची असेल तर नक्की प्रवीण सरांकडे ट्राय करा. खूप छान शिकवतात sir.
Thank you madam, thank you so much. तर मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत काहीतरी घेऊन. तुम्ही नक्की साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूल जॉईन करा आणि माझं pjdrivingtricks हे यूट्यूब चॅनल जॉईन करा. 91750594 या नंबरला कॉल करा आणि आपली बॅच बुक करा.
बुक करा, नक्की या.
<laughs> Thank you madam. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे प्रवीण जाधव आणि माझं pjdrivingtricks या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आहे शनिवार. मी पुन्हा एकदा कात्रज घाट ट्रेनिंगसाठी निघालो आहे आणि माझ्यासोबत आहेत पल्लवी ओंडकर मॅडम. मॅडम आमच्याकडे म्हणजे साई समर्थ मोठा ड्रायव्हिंग स्कूलमध्ये एक महिन्यापूर्वी ड्रायव्हिंग क्लास जॉईन केला होता. तर त्यांचा आज शेवट दिवस आहे. तर पाहूया की मॅडम कशा प्रकारे कात्रज घाटात गाडी चालवतात. आणि हा मित्रांनो, तुम्हालाही जर गाडी शिकायची असेल तर नक्कीच साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ॲडमिशन घ्या. साई समर्थ म्हणजे सिंहगड रोडवरील सर्वात लोकप्रिय असं ड्रायव्हिंग स्कूल, जिथे तुम्हाला घाट, night, traffic, reverse parking and pick and drop सर्व प्रकारचं ट्रेनिंग अनुभवी इन्स्ट्रक्टरच्या मार्गदर्शनाखाली भेटेल. त्यामुळं क्षणाचाही विलंब न करता तुम्ही आजच आपली बॅच साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूलमध्ये बुक करा. सिंहगड रोड, धायरीगाव, पुणे येथे आमचं ऑफिस आहे आणि 9175990594 या नंबरला तुम्ही मला लगेच कॉल करा आणि तुमची बॅच बुक करा. तर चला, आपण पाहूया की मॅडम कशा प्रकारे कात्रज घाटात गाडी चालवतात. व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे आणि कमेंटमध्ये मला तुम्हाला नक्की सांगायचं आहे की व्हिडिओ कसा वाटला. चला मॅडम, गाडी चालू करा. फायनली मित्रांनो, मी कात्रज घाट ट्रेनिंगसाठी निघालो आहे. हे पाहू शकता, मॅडम गाडी चालवत आहेत. मॅडमचा आज शेवटचा दिवस आहे. पाहूया मॅडम कशा प्रकारे गाडी चालवतात. पल्लवी ओंडकर मॅडम, त्यांचे सर म्हणजे मिस्टर सुद्धा आमच्या साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलमध्येच गाडी शिकले आहेत साधारण 2 महिन्यापूर्वी. ते खूप छान गाडी चालवतात, म्हणूनच त्यांनी पुन्हा त्यांनाही साई समर्थ मोटार ड्रायव्हिंग स्कूलमध्येच गाडी शिकण्यासाठी पाठवलं आणि तेही माझ्याकडे. तर तुम्ही हे बघा, तुम्हालाही जर गाडी शिकायची असेल तर वेळ घालू नका, ताबडतोब साई समर्थ जॉईन करा आणि माझं pjdrivingtricks हे यूट्यूब चॅनलही जॉईन करा. नक्कीच तुम्हाला नवनवीन ट्रिक्स माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील. हे पहा, आम्ही आता सध्या धायरी गावातून जात आहोत. मॅडम, आपण एका गावच्या रस्त्याला गाडी चालवतोय विदाऊट इंडिकेटर मिरर. तुम्हाला लेन चेंज करायची नाहीये काहीही झालं तरी. ओके, लेनमध्ये राहा. गावचे रस्ते थोडे छोटे असतात.
पाठीमागून तुम्हाला हॉर्न येईल, लाईट दाखवतील, अजिबात सरकायचं नाही, झिगझॅग करायचं नाही. टू व्हीलरची आपल्याला काही सवय असतात, इकडे अडचण आली की आपण तिकडे जातो, तिकडे आले की इकडे जातो, असं नागमोडी करायचं नाहीये आपल्याला. मीच राजा आणि मीच प्रजा म्हणल्यासारखा अख्खा रोड यूज करायचा नाहीये तुम्हाला. एक लेन टू लेन, कारण फोर व्हीलरचा नियमच आहे, जो लेन पाळला तो टिकला, जो नागमोडी केला तो उडला, फेल गेला. थोडं स्पष्ट शब्दातच बोलतो मी. रेस कंटिन्यू. समोर एक टेम्पो येतोय, क्लच पूर्ण दाबून ब्रेक घ्या, हळूहळू मुंगीसारखा. गरज पडल्यास गाडी थांबून घ्या. चला, तो रिव्हर्स जातोय, सोडा ब्रेक. येस, या लेफ्टला सरळ करा पुन्हा. Very good. राईटचीच लेन डिवायडरची असणार. Yes, continue race. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही पाहू शकता मॅडम खूप छान प्रकारे गाडी चालवत आहेत. रेस कंटिन्यू असू द्या. गॅप गॅप ठेवा. समोरच्या गाडीचा पाठीमागचा टायर जोपर्यंत दिसतोय तोपर्यंत रेस करत राहणे.
Yes.
टायर दिसायचं बंद झालं की रेस सोडून द्या, गरज पडली थांबा. चला रेस द्या, आपल्याला कात्रज रोडला जायचे. आजूबाजूला टँकर, बस बघा, गाड्या पाहू शकता. कंटिन्यू रेस, टँकरला फॉलो करा. येस, राईट इंडिकेटर चालू आहे आपला.
Yes sir.
Yes, first गिअरला आहोत आपण. अशा ट्रॅफिकमध्ये फर्स्ट गिअर चालवायचा नक्कीच. आपण जिकडे वळतोय तिकडला आरसा बघा, आपल्याला कोण ओव्हरटेक करते का, कारण वळणाला टू व्हीलरवाले ओव्हरटेक करत असतात. त्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा, जर एखादा टर्न तुम्ही घेत असाल तर नक्कीच राईटच्या आरशात बघा. राईटला वळत असाल तर, लेफ्टला टर्न मारत असाल तर लेफ्टचा आरसा पहा. टू व्हीलरवाले खास करून सारखी ओव्हरटेक करत असतात कुठेही. सेकंड क्लच दाबून. Yes, continue race madam. आता आपण राईटच्या लेनमध्ये आहोत. ही लेन तुम्ही सोडणार नाही काहीही झालं तरी. पाठीमागून कितीही हॉर्न देऊ द्या, आजी माजी मंत्री कोणी असो, अजिबात तुम्ही जागा सोडणार नाही. फक्त अँब्युलन्स आली तर तिचा विचार करण्यात येईल, बाकी कोणाला आपल्याला साईड द्यायची नाहीये. कारण फोर व्हीलरचा नियमच आहे, पुन्हा सांगतो, जो लेन पाळला तो टिकला, जो नागमोडी केला तो फेल गेला. आता आपण सर्व्हिस लेन मधून हायवेला लागतोय.
हायवेला जाणार आहे.
येस, मग हायवेला लागताना कसं लागायचं लक्ष असू द्या सर्वांचं.
पहिला इंडिकेटर.
राईटचा इंडिकेटर लावला. yes, आपण हायवेच्या लेफ्ट साईडनं आपण आलोय, बरोबर?
Yes sir. हो.
त्यामुळे आपण लेफ्ट साईडलाच राहणार, कारण हा राईटला नाही, कारण राईटची जी स्पीड लेन आहे ती पाठीमागनं येणाऱ्यांसाठी तुम्हाला रिकामी सोडायची आहे.
ओके. राईटला घुसणार. येस.
इकडे या माझ्याकडे. येस, पॉईंट नोट करा मॅडम. एखाद्या सर्व्हिस लेन मधून जर मेन रोडला लागत असाल मित्रांनो, तर तुम्ही लेफ्ट आला तर लेफ्ट साईडलाच लागा, राईट आला तर राईटलाच जा. मॅडम आपल्याला खाली जायचंय कात्रज.
ओके. हां.
येस, लेफ्ट इंडिकेटर लावा. झिगझॅग इकडून तिकडं, तिकडून इकडं करायचं नाहीये. ओके, येस, पाठीमागच्या स्पीडमध्ये येणाऱ्या गाड्यांना डिस्टर्ब नाही करायचं. आता तुम्ही राईटला ठेवा गाडी. येस, ओके. आता ही लेन तुम्ही मला विचारल्याशिवाय सोडणार नाही काहीही झालं तरी. राईटच्या आरशात बघा की आपण पांढऱ्या पट्टीच्या आत आहोत का. एक हातभर फुटभर आत राहायचंय, अंदाजे बोलतोय मी.
हो,
लेफ्टला या थोडस. येस आहे, ती राखीव जागा आहे हातभर फुटभर.
आहे.
जर एखाद्याने आपल्याला लेफ्टला कोणी दाबलं, अंगावर आलं की तिकडे आपल्याला तेवढं टायर ऍडजस्ट करता यावं, एक टायर बसावं या हिशोबाने ती जागा आहे.
येस. हो.
मी अंदाजे बोलतोय, लक्ष असू द्या. Continue race.
त्या रेस द्या. बसला ओव्हरटेक करतोय. ओव्हरटेक करताना त्याला कंपल्सरी हॉर्न द्यायचा की बाबा मी येते. लेफ्टला या मॅडम, थोडंसं तुम्ही राईटला आहात. येस, आणि त्याच्यापेक्षा आपला स्पीड डबल पाहिजे. द्या रेस, न घाबरता, मी आहे सोबत, अजिबात घाबरायचं नाही, टेन्शन फ्री. जाऊ द्या, तो पण सुसाट आहे, त्याला जाऊ द्या आता. येस, फायनली आपण हायवेवर लागले आहोत. रेस कंटिन्यू असू द्या मॅडम. हायवेचे नियम थोडं स्ट्रिक्टली फॉलो करायचे आहेत. हायवेला चुकेला माफी नाहीये, कारण हायवेला सगळ्या गाड्यांचा वेग 80, 100, 120 असतो. मॅडम, आपल्या समोर एक टँकर आहे. 100 मीटर आधी इंडिकेटर लावा राईटचा, लावला. अगदी मायनस मायनस मध्ये स्टेअरिंग वळवा राईटला आणि स्पीड डबल द्या. ओव्हरटेक करतोय आपण. आरशात एक नजर, पुढे एक नजर, आरशात एक नजर, पुढे एक नजर. Very good. अशा प्रकारे आपण लेन चेंज केली. त्याला हॉर्न द्या की बाबा मी येते म्हणून कळवा. Yes, speed double. Very good, very good. काही कारणास्तव आपण लेन चेंज केली, तीच लेन कंटिन्यू ड्राईव्ह करायची पुढील 100-200 मीटर अंतरापर्यंत. ओके, पॉईंट नोट करा, महत्वाचा आहे. जर तुम्ही मित्रांनो ओव्हरटेकिंगसाठी लेन चेंज केली तर तीच लेन कंटिन्यू ठेवा. परत मी अगोदरच्या लेनमध्ये जाऊ नका, तिकडे दुसरं कोणीतरी आलेलं असतं. हळू चालवा मॅडम. Yes, continue. हायवेचे नियम, पांढऱ्या पट्टीच्या बाहेर तुम्हाला जायचं नाही, लेनचा वापर करा. सिटीमध्ये लेन एखाद्या वेळेस चुकली तर काही एवढा प्रॉब्लेम होत नाही. सिटीत 20-30चा स्पीड असतो, जास्त नुकसान होणार नाही. बट हायवेला जीवाला धोका आहे, त्यामुळे हायवेचे नियम थोडं काळजीपूर्वक तुम्हाला पाळायचे आहेत. Without indicator mirror lane change करू नका. पाठीमागून किती हॉर्न देऊ द्या, अजिबात सरकायचं नाही इंडिकेटर लावल्याशिवाय. Race continue. स्टेअरिंगला जोरात हिसका मारायचा नाही, झटका मारायचा नाही, because power steering तुम्हाला हेच सांगतं ओरडून ओरडून की बाबांनो, थोडं जरी वळवलं तरी मी वळेन, मला हातभर फुटभर वळवू नका, नाहीतर गाडी घासण्याचे, पलटी होण्याचे चान्सेस असतात. पॉवर स्टेअरिंग जेवढं फायद्याचं तेवढं नुकसानदायक सुद्धा आहे, त्यामुळे काळजी घ्या. स्टेअरिंग कशा प्रकारे वळवायचं ते बघा. अगदी मायनस मायनस मध्ये वळवायचं, जेव्हा तुमचा वेग 40च्या वर जाईल गाडीचा तेव्हा. रेस. अशा प्रकारे कात्रजच्या चौकातून आम्ही निघालो आहे मित्रांनो. खूप ट्रॅफिक असतं कात्रजच्या चौकात, तुम्ही पाहू शकता. पुन्हा एक सिग्नल आहे मॅडम, सिग्नलला जाऊन आपल्याला थांबायचं आहे. ओके, थांबताना तुम्हाला माहिती आहे कसं थांबायचं. रेस द्या, पूर्ण क्लच दाबा आणि हळूहळू हळू ब्रेक दाबा. समोरच्या गाडीचा टायर दिसेपर्यंत जाऊ द्या आणि थांबून घ्या. फायनली घाट चालू झालेला आहे मित्रांनो. कात्रज घाटामध्ये साई समर्थ ड्रायव्हिंग स्कूल कडून मॅडम तुमचं सहर्ष स्वागत.
हॅलो.
चला, हे बघा समोर 30चा स्पीड लिमिट एक बोर्ड लावलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला घाट जे नवीन आहात, नवीन शिकतायत त्यांच्यासाठी माहिती सांगतोय. शिकताना तुम्ही सुरुवातीला घाट सेकंड गिअरमध्ये चढवा. मध्ये मध्ये जिथं चान्स मिळेल, थोडा प्लेन रोड मिळेल, तिथं तुम्ही थर्डचा वापर करा. पण घाट शक्यतो सेकंड गिअरमध्येच चढवा. सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतात. तो सगळ्या गिअरमध्ये राजा माणूस असतो. घाट, night, traffic, city, close congested एरियात सेकंड गिअर खूप छान प्रकारे काम करतो. थोडा फ्युएल जास्त खातो, बट जाऊ द्या, आपल्याला ॲव्हरेजचा विचार नाही. गाडी ठोकून 5-50 हजार खर्च करण्यापेक्षा एक शिकेपर्यंत 2-3 हजाराचं पेट्रोल, डिझेल, गॅस गेलेला परवडेल असं मी सांगत असतो. रेस कंटिन्यू मॅडम. आपण घाट चढवतोय, सध्या सेकंड गिअरला आहोत आपण. रेस द्या. घाटाचा नियम सांगतोय, वळणाला ओव्हरटेक करायचं नाहीये. वळण काय, घाट, नाईट, सिटी ट्रॅफिक कुठेही वळणाला ओव्हरटेक करायचं नाहीये. वळण घेताना स्मूथ वळवायचं आहे स्टेअरिंग. मॅडम, थोडं हिसका बसतोय स्टेअरिंगला तुमच्या, स्मूथ वळवा आणि ताबडतोब स्टेअरिंग रिटर्न करायचं. ओके, कंटिन्यू वळण असल्या कारणाने तुम्हाला सतत स्टेअरिंग वळवावं लागणार.
हो.
वळवलं की रिटर्नही करावं लागणार वेळेत. रेस मात्र तुम्हाला कंटिन्यू द्यावा लागणार घाटामध्ये, कारण आपण चढ चढतोय, डोंगर चढतोय थोडक्यात. समोर ट्रॅफिक झाले बघा, ब्रेक लाईट डार्क होती त्या गाडीची. रेस द्या हळूहळू. Yes, race continue. आपल्या आपल्या लेनमध्ये राहा. झिगझॅग होते गाडी, झिगझॅग होऊ देऊ नका. स्टेअरिंगला हिसका मारायचा नाही, वळणाला ओव्हरटेक करायचं नाही. सेकंड थर्ड सेकंड थर्डचा वापर करून तुम्हाला घाट चढवायचा आहे. फोर फिफ्थमध्ये चढवायचं नाहीये, गाडी चढणार नाही. जे एक्सपर्ट आहेत ते साधारण चौथ्या गिअरचाही आधीमध्ये वापर करतात. करा सर्व steering. Yes, race continue madam. पांढऱ्या पट्टीच्या बाहेर जाऊ नका. घाटात लेफ्ट साईडला खड्डे असतात, दरी असते मोठमोठ्या घाटात, त्यामुळे पांढरी पट्टी अजिबात क्रॉस करायची नाहीये. पांढरी पट्टी म्हणजे आपली लक्ष्मण रेषा आहे, अजिबात क्रॉस करू नका. रेस कंटिन्यू द्या. समोरच्या गाडीचा टायर दिसेपर्यंत. टायर दिसायचं बंद झालं की रेस सोडून द्या. जागोजागी घाटात बोर्ड लावलेले आहेत, no overtaking. Race continue. Clutch दाबून थर्ड गिअर ताबडतोब. व्हेरी गुड. सोडा क्लच, द्या रेस. घाटात थोडासा प्लेन रोड आला की तुम्ही थर्ड गिअर टाकू शकता. ओके, रेस कंटिन्यू द्या बरं, द्या जोरात. येस, थर्ड गिअर म्हणजे तुम्हाला साधारण 30च्या वरती स्पीड लागेल काहीही करून. समोर लांबपर्यंत नजर ठेवा. समोर एक कार आहे. रेस द्या continue. Yes, race continue. Tunnel चालू होतोय. टनेल यायच्या साधारण 50-100 मीटर आधी तुम्हाला हेडलाईट ऑन करायची आहे. हेडलाईट ऑन करा मॅडम, म्हणजे इंडिकेटर बटन गोल फिरवा. येस, ओके. आपण आधी का लावायला लावली मॅडम लर्निंग माणसांना?
हम्म.
कारण टनलमध्ये गेल्यावर अंधार असतो, तुम्हाला बटणं सापडत नाही. मग तुम्ही ते बटणं इकडे तिकडे फिरवायच्या नादात गाडी ह्या भिंतीवर वगैरे चढायला जाऊ, इकडे तिकडे जाऊ शकते.
हो. हुडकत लक्ष जात.
म्हणून मी कधीही कुठलंही काम ऍडव्हान्स मध्ये सांगतो. लर्निंग माणसांनी माझा व्हिडिओ बघायचा आहे, खास तुमच्यासाठी व्हिडिओ आहे. हा टनलमध्ये एंट्री करतोय. टनलमध्ये एंट्री एक्झिट विदाऊट रेस, आतमध्ये क्लिअर दिसत नाही, काम चालू असतं, लेबर असतात, बॅरिकेड लावलेले असतात. हा टू वे टनल आहे. ब्लॅक गॉगल काढून ठेवणे कोणत्याही टनलमध्ये. टू वे टनलमध्ये तुम्ही गाडी चालवताय, फर्स्ट सेकंड अनुभव घेत असाल तर सेकंड गिअरचा वापर जास्त करा इथे सुद्धा मॅडम. आणि वेग हा 30 ते 40चा ठेवा, त्याच्यावरती नकोय. ओके. दुसरी महत्वाची गोष्ट मॅडम, लेफ्ट साईडला चेंबर आहेत, झाकण उघडेत पाणी जाण्यासाठी पावसाळ्यातलं, त्यामुळे लेफ्ट साईडला जास्त चालवायचं नाही कोणत्याही टनलमध्ये, प्रॉब्लेम्स असतात मित्रांनो, हे लक्षात ठेवा. रेस द्या कंटिन्यू. हा छोटा टनल आहे मॅडम, रेस द्या. कात्रजचा जुना बोगदा म्हणतात याला. Race continue. अशा प्रकारे आपण घाट चढवलेला आहे, टनल क्रॉस झालेला आहे मित्रांनो. आता आपण घाट उतरतोय. घाट उतरतानाही सेम तीच प्रोसेस आहे.
घाट उतरतानाही मॅडम तुम्हाला सेकंड गिअरमध्येच घाट उतरवायचा आहे. सेकंड गिअरला कंट्रोल गिअर म्हणतात. घाट उतरताना सगळ्यात महत्त्वाचा मोठा नियम लक्षात ठेवा, उतार आहे म्हणून पेट्रोल डिझेल गॅस सेव्ह व्हावं, वाचावं म्हणून गाडी बंद करायची नाहीये, कारण हे पॉवर इंजिन आहे. गाडी चालू तर ब्रेक चालू, गाडी बंद तर ब्रेक फेल होतात. त्यामुळे कधीच कोणत्या उतारावर गाडी बंद करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सेकंड गिअरमध्येच तुम्ही घाट उतरवा. थर्ड फोर्थ फिफ्थ जर टाकला तर गाडी खूप सुसाट पडते, कंट्रोल होणार नाही. ओके, हे झालं तुम्हाला घाट उतरवायचं ट्रेनिंग. समोर बोर्ड पहा, 30चा स्पीड लिमिट दिलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता घाट उतरताना जर तुम्हाला कंट्रोल होत नसेल मॅडम तर नुसता ब्रेक मारा, क्लच दाबू नका.
ब्रेक.
क्लच दाबला की गाडी फ्री होते आणि जोरात पळायला लागते, कंट्रोल होणार नाही मित्रांनो. हे अशा प्रकारे मॅडम घाट उतरवतायत, पाहू शकता. तुम्हालाही असा कॉन्फिडन्स हवा असेल तर नक्कीच Sai Samarth motor driving school join करा आणि माझं pjdrivingtricks हे यूट्यूब चॅनलही जॉईन करा मित्रांनो. आणि 9175990594 या नंबरला कॉल करा मला आणि तुमची बॅच बुक करा. आम्ही पर्सनली तुमच्या गाडीवर येऊन शिकवत असतो, पर्सनल ट्रेनिंगही देत असतो मी. कुणाला कॉन्फिडन्स येत नसेल तर तेही व्यक्तींनी मला कॉल करावं. अशा प्रकारे मित्रांनो माझं घाट ट्रेनिंग संपलेलं आहे. आता हायवे ट्रेनिंग चालू आहे. हायवेची काय माहिती सांगतो ती लक्ष असू द्या. पुन्हा एकदा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहायचा आहे. चला रेस कंटिन्यू द्या. अशा प्रकारे आम्ही हायवेवर आहोत. नवीन टनल चालू होतोय पुढे. हेडलाईट ऑन करा मॅडम. हा नवीन बोगदा आहे, साधारण 1.5 किलोमीटरच्या आसपास हा बोगदा आहे, म्हणजे 1338 मीटरचा बोगदा आहे. 3 लेनचा रस्ता आहे मॅडम. स्टेअरिंग खूप हालतंय, स्टेअरिंग स्थिर पकडा, स्टेबल. प्रत्येक टनल मी सांगितलंय entry exit without race. Clear दिसत नाही, फेंट दिसतं, आत लेबर असू शकतात, काम चालू असू शकतं. दिसायला का मॅडम व्यवस्थित?
हो.
Yes, race continue. टनलमध्ये गाडी चालवतोय. हा वन वे आहे, म्हणजे फक्त जाणारा रस्ता आहे. काळजी घ्या, स्टेअरिंगला हिसका मारू नका, झिगझॅग करू नका, लेन टू लेन गाडी चालवा. द्या रेस द्या कंटिन्यू. चला कंटिन्यू कंटिन्यू रेस. हे पाहू शकता मित्रांनो मॅडम गाडी कशा प्रकारे चालवत आहेत. नक्कीच तुम्हाला याचा कॉन्फिडन्स हवा असेल तर साई समर्थ जॉईन करा आणि माझा pjdrivingtricks YouTube channel join करा. द्या रेस द्या.
गाडी हलती त्याच केली पाहिजे.
येस, हे बोर्ड तुम्ही पाहू शकता. पुढे तीव्र उतार आहे, सुरक्षेसाठी गाडी बंद किंवा न्यूट्रल करू नका असे बोर्ड हायवेवर लागलेले असतात. तर तुम्हाला त्या नियमांचं पालन करायचं आहे, गाडी बंद करायची नाहीये, नाहीतर ब्रेक फेल होतात. रेस कंटिन्यू द्या मॅडम. मधल्या लेनमध्येच गाडी ठेवा. स्टेअरिंग जास्त हलू देऊ नका, स्थिर पकडा स्टेअरिंग. हायवे ट्रेनिंग चालू आहे, तुफानी स्पीडमध्ये ड्रायव्हिंग चालू आहे आमचं, कंट्रोलमध्ये आहोत आम्ही. Race continue madam, race continue द्या जोरात. मधल्या लेनमध्ये गाडी ठेवा. टनलमधून आपण बाहेर पडलोय. हा एरिया खूप डेंजर आहे, इथं नेहमी ऍक्सिडेंट होत राहतात नवले ब्रिजच्या वरती.
खूप उतार आहे मित्रांनो. तुम्ही नक्की कधी या रोडला आलात नवले ब्रिजच्या या हायवेवर तर नक्की थोडंसं हळू या, काळजीपूर्वक गाडी चालवा. रेस मॅडम, स्टेअरिंग हलू नका, मधल्या लेनमध्ये गाडी ठेवा. अशा प्रकारे आमचं ट्रेनिंग आता संपणार आहे मित्रांनो हायवेचं. हायवेचं जाता जाता पुन्हा सांगतो, काळजी घ्या. Without indicator mirror lane change करू नका. स्टेअरिंगला हिसका झटका मारू नका, कारण पॉवर स्टेअरिंग आहे. कुणी किती हॉर्न आला पाठीमागून दिला म्हणून अचानक सरकू नका. स्पीड मेंटेन ठेवा, नियमांचं पालन करा, सीट बेल्ट कंपल्सरी लावा. आणि मी माझं ट्रेनिंग आता संपवतोय हायवेचं. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत आणखी नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत गुड बाय मित्रांनो आणि काळजी घ्या, सेफ सुरक्षित ड्रायव्हिंग करा.